महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना 2 जानेवारी 1961 साली करण्यात आली. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला. या दिवसापासून 2 जानेवारी हा पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून अमरावती शहर आयुक्त तर्फे 3 जानेवारी पासून ते 8 जानेवारी पर्यंत विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असणार आहे. पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी कार्यालयातील आयोजित कार्यक्रमादरम्यान माहिती दिली व सर्वच पोलीस विभागातर्फे शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र राज्य पोलीसचं जे रेझिंग डे आहे त्याचा एक सप्ताह आजपासून सुरू झालेला आहे. या निमित्ताने जास्तीत जास्त जनजागृती करणे, जनतेमध्ये आणि जनसामान्यामध्ये पोलीस विभागाचे बद्दल जे चांगले काम आपण करतो आणि जे नागरिकांच्या सेवेसाठी जे उपाययोजना आहेत त्या सर्व उपाययोजना लोकांना माहिती मिळाली पाहिजे. यासोबतच लहान मुलांमध्ये विशेष करून सायबर गुन्ह्यांबद्दल अवेअरनेस पाहिजे, पोक्सो गुन्ह्यांबद्दल अवेअरनेस पाहिजे किंवा त्यांना एक पोलीस विभागाबद्दल अट्रॅक्शन त्याच्यामध्ये निर्माण झालं पाहिजे. याकरिता आपण शस्त्र प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे, डॉग स्क्वॅडचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. यासोबतच वाहतूक सुरक्षा सप्ताह पण सुरू झालेला आहे, तर वाहतुकीच्या बद्दल सुद्धा लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे आणि वाहतूक सुरक्षा सोबतच वाहतुकीच्या नियमांचं सुद्धा पालन लोकांनी केलं पाहिजे. ह्याकरिता जे जनजागृती कार्यक्रम आहेत ते सुरू करण्यात आलेले आहेत. या निमित्ताने हा एक कार्यक्रम आज आयोजन करण्यात आला होता.
Bureau report, Abdul Shakib Shaikh, Amravati.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.